ना, हेपिटायटिसच्या पण टेस्ट घेऊन टाकू.
अहो काही नाही हो डॉक्टर चिटणीस, मला मलेरिया, डेंग्यू, हेपिटायटिस वगैरे काही झालेलं नाही. मला एच आय व्ही पॉझिटिव्ह सारखा मराठी पॉझिटिव्ह रोग झालाय. याच्यामध्ये परप्रांतीय व्हायरस मराठी पेशी खाऊन टाकतो आणि मग खंगून खंगून मराठी माणूस मरतो. आणि यावर उपाय एकच, मराठी माणसानं मराठी माणसाशी संग करू नये. त्यांच्या मुलींनी पंजाब्याबरोबर पळून जाऊन लग्न करावं. मुलानं दाक्षिणात्य सून घरात आणावी. बायकोनं अमराठी शेजारात महिना पाच हजाराची भिशी खेळावी. मराठी माणसानं पाठीचा कणा इलॅस्टिकचा करून घ्यावा. घरादारात अजिबात मराठी बोलू नये. ॲफिडेव्हिट करून मराठी आडनाव बदलावं.
डॉक्टर, हे काय बोलतायत काय?
Now I got it. This is leptospirosis from Pere Padur.
Doctor, यावरती काय उपाय?
उपाय आहे ना, एकच उपाय, झोपेचं इंजेक्शन.
अहो त्याला सुई तरी लावा हो. आणि झोपेची इंजेक्शन कसली देताय हो? मराठी माणूस वर्षानुवर्ष झोपलेलाच आहे. अँटी मराठी काही डोस असेल तर तो द्या. मराठी माणसाचा महाराष्ट्रीयन ताप उतरवणं ही आज काळाची गरज आहे.
काय तुम्ही?
ताई माई अक्का, विचार करा पक्का, मराठी माणसाच्या ढुंगणावर मारा शिक्का.
राजे, काय ह्यो अपमान मराठीचा? उचलायचा काय ह्याला?
होय रायबा.
गांडाजेरी बात છે આવું ના ચાલે.
अहो, काय बडबडताय तुम्ही?
अरे ककडी भाई देखो भाई, बांगलादेश আমাদের বাংলাদেশ ব্যাপারটা।
पडा बघूया. नाही बघा, काय नका, नको तो विचार करू नका. प्लीज.